महाराज सगळं सोडून द्या, पिता पुत्र मित्र. नोहे नोहे रामासारखा शत्रू नाही. तुकाराम महाराज म्हणतात शत्रू नाही म्हणे, रामासारखा शत्रू मिळायलाही नशीब लागतं. रामायणात एक गोड प्रसंग आहे महाराज. जेव्हा रामप्रभूचं आणि रावणाचं युद्ध झालं, रावण पराजय झाला, रामाला विजयश्री प्राप्त झाली. सायंकाळची वेळ होती महाराज. माता मंदोदरी रावणाच्या शयावर विलाप करून रडत होत्या. रडता रडता माता मंदोदरी रामाला भेटण्याकरिता निघाल्या. श्री रामप्रभू उदास मनाने रणभूमीवर बसले होते. उदास मनानं रणभूमीवर बसले होते महाराज. म्हणे एवढे रक्तपात कशासाठी, एवढे शव कशासाठी? उदास मनाने रामप्रभू बसले. माता मंदोदरी आल्या, पाठीमागनं मंदोदरी आल्या महाराज. रामप्रभूला सर्व वानर सेना घेरून बसली होती. आता मंदोदरी माता आल्या म्हणल्यानंतर वाट दिली महाराज. लंकेश्वरी, लंकाची महाराणी मंदोदरी आल्यानंतर सगळ्या वानर सेनेने वाट दिली, वाट मोकळी केली. प्रभूच्या पुढं महाराज सावली पडली एका स्त्रीची, ती म्हणजे मंदोदरी माताची. कोण्यातरी स्त्रीची सावली पडली हे पाहून रामप्रभू उठले महाराज आणि उठून प्रणाम केला. उठून प्रणाम केला आणि म्हणाले, माते या रणभूमीवर तुम्ही काय करता, कोण आहात तुम्ही, कोण आहात तुम्ही म्हणल्यानंतर माता मंदोदरी म्हणतात, हे रामा, मी लंकेश्वरी, लंकेश्वर रावणाची अभाग्नी पत्नी. अभाग्नी पत्नी म्हणल्यानंतर रामप्रभू म्हणतात, माता मला क्षमा करा, मला क्षमा करा माता. तुमचा पती शूर होता, वीर होता, शौर्यवान, धैर्यवान, पराक्रमी होता, तरीही मी त्याचा वध केला. पण माते रावण अधर्माने वागला, अन्यायाने वागला, म्हणून मला त्याचा वध करावा लागला, म्हणून मला त्याचा वध करावा लागला. तेव्हा मंदोदरी माता म्हणतात, रामा मी तुला किंवा माझ्या भाग्याला दोष द्यायला इथे नाही आले, मी तुला किंवा माझ्या भाग्याला इथं दोष द्यायला नाही आले. तर रामप्रभू म्हणतात, मग कशासाठी आलात माता तुम्ही? तेव्हा मंदोदरी माता म्हणतात, रामा मी हे पाहण्यासाठी आले, रामामध्ये आणि रावणामध्ये फरक काय, रामामध्ये आणि रावणामध्ये फरक काय? तेव्हा रामप्रभू विचारतात, माता पाहिलं का मग तुम्ही? मंदोदरी म्हणते, हो पाहिलं मी. म्हणे काय पाहिलं तुम्ही?
रावणाची पत्नी असतानाही रावणाने परस्त्रीची अपेक्षा केली महाराज. रावणाची पत्नी असतानाही रावणाने परस्त्रीची अपेक्षा केली आणि एक राम प्रभू आहेत, स्त्रीची सावली पाहिली म्हणून उठून उभा राहिले आणि माते म्हणून प्रणाम केला. हेच फरक रावणामध्ये आणि रामामध्ये आहे. जीवन जगताना माणसानं असं जीवन जगावं महाराज. मित्रानं तर स्तुती केलीच पाहिजे, मित्र तर स्तुती करतातच महाराज, मित्र स्तुती करतातच, पण शत्रूने सुद्धा स्तुती केली पाहिजे. माता मंदोदरीने शत्रूच होता ना राम, तरीही रामाची स्तुती केली महाराज. पण म्हणे ताई, ते त्रेतायुग होतं, हे द्वापार युग आहे. द्वापार युगामध्ये आणि त्रेतायुगामध्ये खूप फरक आहे. म्हणे हो बरोबर आहे. त्रेतायुगामध्ये रावण राक्षस होता हे कळत होतं, दिसत होतं. रावणाला 10 तोंड होती हे दिसत होतं. द्वापार युगामध्ये कंस राक्षस होता हे दिसत होतं. पण कलियुगामध्ये महाराज घराघरामध्ये राक्षस आहेत, पण चांगुलपणाचा मुखवटा घातलेला आहे, मित्रतेचा मुखवटा घातलेला आहे. कळत नाही कोण राक्षस आणि कोण सज्जन, कोण मित्र कोण शत्रू. विठाला विठाला. रामासारखा शत्रू नाही, रामासारखा मित्र नाही, रामासारखा शिष्य नाही, रामासारखा पती नाही. एक वचनी एक बाणी एक पत्नी. रामासारखा पती नाही महाराज, रामासारखा पती नाही, रामासारखा पुत्र नाही. कैकेयीच्या एका शब्दावर राम प्रभून अयोध्येचा त्याग केला, राजगादीचा त्याग केला, सर्व सुखाचा त्याग केला आणि 14 वर्ष वनवास भोगली फक्त एका शब्दावर महाराज. आजकाल असे पुत्र आहेत का? नाही. म्हणून श्री राम प्रभू श्रेष्ठ आहेत. विठाला विठाला. म्हणून श्री राम प्रभू श्रेष्ठ आहेत. रामासारखा देव नाही महाराज, रामासारखा देव नाही. आपण तर रामाचं भजन करतोच, रामनवमी साजरी करतो, रामाचं भजन करतो. आपल्या रोजच्या पाठातला शब्द आहे महाराज रामकृष्ण हरी. आजकाल व्हॉट्सअपला स्टेटसला कॅप्शन टाकायचं असलं तरी रामकृष्ण हरी, जाता येता रामकृष्ण हरी, त्यामध्ये रामप्रभूचं नाव आलं. भक्त तर रामाची पूजा करतात, रामाची आराधना करतात, रामाचं नाम घेतात. पण महाराज देवाधिदेव महादेव सुद्धा रामाचं भजन करतो.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम
भजन करी महादेव. कैलास पर्वतावर महादेवजी श्री रामप्रभूचं भजन करतायत महाराज. माता पार्वतीला आश्चर्य झालं, म्हणे हे देवाधिदेव महादेव आहेत. माता पार्वती भगवान शंकराजवळ गेल्या आणि भगवान शंकराला जाऊन म्हणाल्या, प्रभू तुम्ही देवाधिदेव महादेव आहात आणि तुम्ही कोणाचं भजन करता? तुम्ही कोणाचं भजन करता? तेव्हा भगवान शंकरांनी माता पार्वतीला रामप्रभूचा महिमा सांगितला महाराज. कैलास पर्वतावर बरं.
कैलास पर्वतावर भगवान शंकरांनी माता पार्वतीला रामप्रभूचा महिमा सांगितला. म्हणे हे सती, हे पार्वती, आध्यात्मिक, अधिभौतिक, अधिदैविक तापाला नष्ट करून जे समस्त सुख देतो ते फक्त रामनाम आहे.